सगळे संतप्त आहे का इथं रस्ता झाला पाहिजे. ग्रामस्थांनी हा रस्ता बंद ठेवलेला आहे सध्या, जोपर्यंत रस्ता होत नाही तो.
आता ऐका, मी वरिष्ठांशी बोललो आमच्या नाही का, साहेब म्हणलेत कायदा हातात घेऊ नका, काय असेल ते तक्रार पोलीस स्टेशन घेऊन द्या. साहेब म्हणतात काय असेल तक्रार घेऊन टाकू आपण पोलीस स्टेशनला.
कायदा हातात नाही घ्यायचं म्हणजे काय करायचं?
हं?
काय करायचं?
काय काय असेल ते अतिक्रमणाचा विषय नाही का, भांडणं वगैरे करायचं नाही बघ काय
भांडणं करायची नाही.
हां, काय असेल ते आपलं करून घ्यायचं ना.
पण भांडणं नाहीच आहे. एकच व्यक्ती जो आहे प्रत्येक कामामध्ये अडथळा आणतो.
मग तुम्हाला तेच म्हणतोय, काय तक्रार असेल ना आम्ही घेतोय ना, पुढचं कारवाई करू ना.
मग त्याच्यावर काय कारवाई करणार? काय कारवाई करणार?
आहे ना साहेब, वरिष्ठ आहेत ना आमचे.
मग आता सगळेजण ऐकते ना, काय कारवाई करणार पुढे?
मॅडम, हे डिपार्टमेंट त्यांचं नाही आहे. त्यांचं म्हणणं असं आहे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये एवढंच.
हा मान्य आहे, पण जर आता काढला तो रस्ता परत होऊनच दिला नाही प्रत्येक वेळी जर
मॅडम, ते डिपार्टमेंट वेगळं आहे, ते डिपार्टमेंट वेगळं, ते डिपार्टमेंट वेगळं आहे. त्यांचं तुम्हाला एवढीच विनंती आहे की इथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ देऊ नका.
बस.
तर तुम्ही काय करायचं तुमचा प्रश्न आहे.
तसं नाही, कायदा हातात का घेतलं त्याचं कारण आहे तुम्हाला
तुमच्या भावना लक्षात आल्या सगळ्यांच्या, तुमच्या भावना लक्षात आल्या, ते इथं आले, अंकुश शेठ आहे, तुमचा मार्ग लवकर निघेलच, यातनं काहीतरी पुढे तर गेलं पाहिजे ना.
पण त्याला गॅरंटी किती देणार?
आता ते यांनी द्यावी.
त्यांची त्यांची होऊ दे ना चर्चा, आपलं काय करायचं?
बरोबर.
नाही नाही नाही, असं वेग नाही. माझं म्हणणं आहे चुकीचं नाही.
नाही, तसं गॅरंटी प्रत्येकाला पाहिजेच ना की होणार बाबा, तुम्हाला टेन्शन घेऊ नका, हा रस्ता मी होऊन देणारच.
झालाच पाहिजे.
हा. ते जसं आम्ही आलोय ना, 4 वर्ष झाले इथे मी मुंबईवरून गावाला आली तेव्हापासून त्या रस्त्याचं चाललंय. आमच्या वावरात शेतात होता, बाहेर होता तो आमच्यावर सुद्धा, तो सुद्धा आम्ही दिला, त्यासाठी सुद्धा काय केलं ना, अडथळा मान्य सगळ्यांना दिलाय. पण जर एकच व्यक्ती हे करत असेल, अडत असेल तर त्याच्यात आमचा दोष नाहीये ना. त्या व्यक्तीला मोठ्या वरिष्ठांनी समजून सांगा, बाबा तू असं करू नकोस.
कोण आहे ती एकच व्यक्ती? कोण आहे?
नाव काय त्यांचं?
सुरेंद्र उकिरडे.
नाही, मगाशी त्यांचा कोणतरी एक भाऊ म्हटला की अतिक्रमण सगळ्यांच्या काळात मी पण काढतो, मला सुरुवातीला मी पुढाकार घ्यायला तयार आहे.
ती एकच व्यक्ती अडथळा आणते. पण अतिक्रमण वर खालच्या लोकांनी नाही केलंय, वरच्या लोकांनी सुद्धा रस्ता करण्यासाठी मनाई केलेलीच नाहीये.
नाही नाही, थांबा थांबा एक मिनिट. त्यांनी अतिक्रमण केलं हा मुद्दा बरोबर आहे.
अतिक्रमण मग केलं तर सगळ्यांचंच हटवायचं.
नाही नाही नाही, बरोबर आहे. आता जो आपण गेल्या वर्षी रस्ता केला, आता जो खडीचा रस्ता आहे, त्या खडीच्या रस्त्यावर जो मुरुम टाकलाय ते अतिक्रमण नाही का?
हा खर्च मग ज्यांनी टाकलं त्यांचा काढावा, मी तर म्हणते.
नाही नाही, मग एकच व्यक्ती म्हणू नका ना.
मग त्याचं मी त्यांना सुद्धा
एकाच व्यक्तीने अतिक्रमण नाही केलं, दोन व्यक्तींनी अतिक्रमण केल्यामुळे वाद वाढला.
मग काढावं, त्यांना सुद्धा सांगावं.
मग आपल्याला त्याच्यासाठीच आपण सगळे एकत्र आलो.
कारण की आमच्या इथं सुद्धा खडी टाकलेली आहे.
नाही, कोण आहे दुसरी व्यक्ती कोण आहे? नाव सांगा ना. दुसरी व्यक्ती कोण आहे?
आमच्या सगळं पाण्याची हे करून ठेवलंय, कोणी करून ठेवलेली आहे.
आता आता मी काय म्हणतो ऐका, आता ती जी आता विहीर आपण पाहिली,
विहीर गाडायला तर मी स्वतः स्वखर्चाने ती गाडेल.
पण ऐका ना, पण तुम्ही अतिक्रमणात विहीर खोदली का हा पहिला प्रश्न आहे.
मी खोदलेली नाही, ज्यांनी खोद त्यांना सुद्धा सांगितलंय, तुम्हाला जर शक्य नसेल ना ती मी स्वखर्चाने विहीर गाडेल.
आता तुम्ही पूर्वेच्या बाजूने तुम्ही विहीर खोदली, पश्चिमेच्या बाजूने खडीच्या रस्त्यावर तुम्ही मुरुम टाकलाय आणि तुम्ही म्हणता सुरेंद्र अपराधी आहे. हा न्याय न्यायचा कुठं?
तिकडच्या तुम्ही एका बाजूची मग सगळ्यांनाच घ्यायचं.
एक बाजू घेणारच नाही. मगाशी ऐका.
सगळ्यांनाच घ्यायचं.
मगाशी सुरेंद्रला डायरेक्ट सांगितले, तुझं जे काय अतिक्रमण असेल ते तुला काढावं लागेल, पण त्याचं एकट्याचं अतिक्रमण नाही.
विहीर सुद्धा काढणार आहे त्याच्यामध्ये.
मी काय म्हणतो, तुम्ही विहीर आत गाडायची म्हणण्यापेक्षा तुम्ही खोदलीच का?
मग खोदली पाण्यासाठी, कारण की जुना रस्ता त्या साईडला होता म्हणून ती विहीर खोदली होती की नाही?
आणि जर समजा नाही ना, आता विहीर तुमच्या लक्षात आले ना विहीर अतिक्रमणात तुम्ही गाडणार आहे, बरोबर आहे?
हा. गाडणारच आहे.
मग आता खडीचा रस्ता आहे, खडीचा रस्ता जर तुम्हाला माहिती आहे, हा सरकारी हद्दीत आहे, तर त्याच्यावर तुम्ही मुरम का टाकला?
मग ती जी व्यक्ती टाकलं त्या व्यक्तीला समोर आणावं.
मग तुम्ही असं तुम्ही पूर्ण अभ्यास करा, आपल्याला रस्ता झाला पाहिजे, एवढाच आपला मुद्दा आहे.
माहिती आहे. त्या व्यक्तीला सुद्धा मी झाले, आम्ही ते बोलले हा? त्या व्यक्तीला सुद्धा समोर आणावं.
दादा, बरोबर आहे का?
अशा सगळ्या व्यक्ती पाठीमागे राहतात, ते जे जे अतिक्रमण
एका हाताने टाळी वाजत नाही. खडीच्या रस्त्यावर जर तुम्ही मुरम टाकताय,
अतिक्रमण हे
समजा उद्या विहीर गाडली तर परवा बराखी लगेच पडेल का?
आमचा तर मुद्दा तुमच्या विहिरी गाडायच्या नाही, बराकी पाडायची नाही, पण यांचं अतिक्रमण काढायला गेलं का दुसरं अतिक्रमण करतोय, त्याच्यामुळे वाद वाढलाय.
मग ते दुसऱ्या वेळेस आम्ही तर हेच करत नाहीये.
आता मला सांगा, खडीच्या रस्त्यावर जो मुरम टाकलाय तो कोणी टाकला तुम्हाला माहिती आहे का नाही? ती हद्द सरकारी आहे.
हा.
मग सरकारी हद्दीवर मुरम टाकायची काय कारण आहे?
त्या व्यक्तीला आणावं, जसं आम्ही त्या व्यक्तीला सांगितलं, त्या व्यक्तीला सुद्धा घेऊन यावं.
आपण याला शिक्षा करू, सुरेंद्रला शिक्षा करू, सुनीलला शिक्षा करू, पण तुम्ही चूक करू नका ना.
त्याला सुद्धा शिक्षा मग त्या व्यक्तीला सुद्धा जो जो दोषी असेल प्रत्येकाला शिक्षा ही झालीच पाहिजे. तिथं फाईन असो काही असो ते सुद्धा.
एका खाली एक लपतो. एका खाली एक लपतो, हा? तुम्ही यार नकाशा बघूनच खांडायला लागत होती का नाही? हा, तुम्ही यार नकाशाच्या रोडवर खांडली, हा, आणि ती गाडावंच लागेल, आणि त्याने सुद्धा नकाशा बघून त्याने बराकी बांधायला लागत होती, हा?
मग माहितीये ना विहीर कधी काय
तो काय म्हणतो, माझी यर गाडा आधी मग ती बराकी काढा. तुमच्यातच ताळमेळ आहे का?
विहीर काढणारच आहे ना ती.
तुमच्यात ताळमेळ नाहीये. तो म्हणतो यार पहिली गाडा मग माझी बराकी काढा.
विहिरीचा मालक सुद्धा गायब आहे, मुरमाचा मालक सुद्धा गायब आहे, बराकीचा मालक सुद्धा गायब आहे. सगळं गायब आहे. एकही हजर नाही. हा? कोण हजर आहे सांगा बरं इथे? तुम्ही बोलता ना नाना, कोण हजर आहे? निलेश आमले हजर आहे, सुरेंद्र उकिरडे हजर आहे, ज्ञानदेव आमले हजर आहे, हाय का हजर? नाहीये ना? आता माझे स्वतःचे सासरे चुलत सासरे.
रस्त्याचं काम चालू होतं ना, अतिक्रमण बंद करायचं.
तरी सुद्धा मी स्वतःच्या स्वखर्चाने गाडायला तयार आहे. म्हणूनच मोठ्या माणसांना पाठी ठेवलंय, मी ते सांगितलंय स्वखर्चाने, माझा खर्च भले त्यांची जागा आहे, विहीर त्यांची आहे. माझी स्वतःची नाहीये ती विहीर, विहीर ही माझी नाहीच आहे.
एखादं गेलं त्याच्यात तर,
कारण की लहान मुलं त्या विहिरीच्या कडेने जातात, ते खूप भीती आहे, त्याच्यामुळे ती विहीर गाडायचीच आहे.
हे समजायला हे समजायलाच कळत.
विहिरीच्या मध्ये अतिक्रमण येत नाही. ती आता काय, आता जशी बोलवली तो सगळं गाडेल, तो सगळं मुरुम रस्त्यावर आहे ना, सगळं आणून त्याच्यात टाकून देईल. त्याच्यात अतिक्रमणासाठी बोलायचं नाही कोणी.
फक्त मुरुमावाला सांगितलं का मुरुम टाकून, जेव्हा मुरुम टाकला तेव्हा बाकीचे झोपले होते का? जेव्हा बाराखी बांधली तेव्हा बाकीचे झोपले होते का?
राजू कुठे?
मग ते
नकाशा बघूनच तुम्ही रोडमध्ये बांधायला लागत होते.
बाकी सगळं तेव्हा कोणच काही म्हणत नाही.
कोणच काय म्हणते? बराकी कुठं बांधली रोडमध्ये? नकाशा बघून बांधली का रोडमध्ये?
विहीर आता कोणी बोलायचं, पोलीस आहे, सगळं आहे, बोलवलं लगेच. आणि विहीर आताच्या आता गाडावी, आताच्या आता.
मालक आहे का याचा?
विहिरीचा मालक जरी नसला ना, मी स्वतःच्या खर्चाने काढणार आहे. आणि त्यांची मर्जी सुद्धा आहे.
हे वाच बरं, तुझे मग
मला वाचायचीच नाही नाना, वाचायची मला सगळं माहिती आहे कोणी काय काय केलंय.
बाळवकर हे तर पुढे
पण मला वाचायचंच नाही. आणि मी त्यांना सुद्धा सांगितलंय की ती विहीर कामाचीच नाही, कोण काहीच उपयोग करत नाही.
तिचे मिस्टर कुठे? त्याचा फोटो काढ.
पण ते एका व्यक्ती काय
याचे फोटो काढून घेतले त्याचे.
एका व्यक्तीचं नाव घेतलं तर लगेच झोपलं. हा, एका व्यक्तीचं नाव घेतलं तर लगेच झोपलं.
सगळ्यांना कोणालाच मागे घालू नका. आमचं काही
हो, त्यांची चूक आहे, हा मुद्दा बरोबर आहे, पण तुम्ही चुका करू नका ना.
मी चुका नाही, मी मानते, माझं मत मानते, वैयक्तिक मत आहे माझं.
त्यांची चूक- ऐका ना, मगाशी सुरेंद्रनी काय सांगितलं, आमचं अतिक्रमण असलं तर आम्ही काढून घेऊ असं तो बोललाय. त्यांचा काही विषय नाही.
ते प्रत्येक वेळी बोलतात ते.
आणि ऐका, आपण ज्या वेळेस ते सांगत असेल ते त्यांना पाडायला लावलं का नाही, त्यांनी पाडलं का नाही, मग त्यांचं आता आता समजा बराखीचे 5-6 गाड्यांचं अतिक्रमण निघत, आपण ते पण त्यांना काढायला लावू, पण तुम्ही अतिक्रमण करायची काय कारण आहे? खडीच्या रस्त्यावर तुम्ही मुरुम टाकायची काय कारण आहे?
माझं अतिक्रमण तुम्ही म्हणायचं नाही ना ना, तुम्ही हा शब्द मारायचा नाही, ते आमच्यात येत नाही, आमच्यात येत नाही.
नाही.
तुझं बोललात ना तर ठीक आहे, तुझं अतिक्रमण असेल तू काढ तर मी मान्य करेल. तुम्ही म्हणायचं आहे, तुम्ही ज्या व्यक्तीचं ना त्या व्यक्तीलाच जाऊन म्हणावं.
त्याचं नाव बिंदास घेऊ शकता.
तुमचा सातबारा ते एकत्र आहे ना.
विहीर आता ती विहीर माझ्यामध्ये येते.
नाही, सातबारा एकत्र नाही, ते खरेदी आहे त्याचं, जे टाकलंय त्यांनी ते.
म्हणून. ते माझं मान्य केलं.
त्यांनी टाकलंय ना तो मुरुम, तो खरेदी.
विहीर का मान्य करते का विहिरीचा त्रास मला आहे, त्या विहिरीमुळे रोज मला कटकट आहे.
ठीक आहे, पण मालक आहे का यारीचा सध्या?
अरे मालक सुद्धा नाही म्हणत आहे, मालक मीच आहे आता म्हणायचं.
लोकांसमोर होईल ना.
समोर मालक याने यावं, त्याचं म्हणणं काय आहे?
विहिरीच्या मालकाचं म्हणणं काय?